नमस्कार, मी मुक्ता लोंढे, लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं
स्वागत आहे. काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळीही जोरदार पावसाची बॅटिंग ही मुंबईमध्ये सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे आणि यामुळे जनजीवनावरही अर्थात याचा परिणाम हा नेहमीप्रमाणे होतच असतो. वाहतूक सेवेवरही याचा परिणाम हा जाणवून येत असतो. आता मी उभी आहे दादर रेल्वे स्टेशन येथे. या ठिकाणी देखील वाहतूक व्यवस्था ही खोळंबली असल्याचं पाहायला मिळते. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कल्याण आणि कर्जतच्या दिशेने जाणाऱ्या तसेच सी एस एम टीच्या दिशेने येणाऱ्या ज्या लोकल सेवा आहेत त्या दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. यासह मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये काही ठिकाणी उपनगरामध्ये अति जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे, तर मुंबईमध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळणार असा देखील अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे आणि मुंबई महानगरपालिकेने देखील याबद्दलची माहिती दिलेली आहे. अर्थातच मुंबईमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि यामुळे बाहेर पडताना काळजी घ्या किंवा महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडा, वर्क फ्रॉम होम करा असं आवाहनही वारंवार प्रशासनाकडून करण्यात येते. आज सकाळपासूनच पावसाची संततधार ही मुंबईमध्ये कायम असल्याचं पाहायला मिळते आणि यामुळे
लोकल सेवेवरही याचा परिणाम हा होतच असतो. अनेक ठिकाणी ट्रॅकवर पाणी साचतं, त्यामुळे ट्रेन किंवा लोकल जी आहे ते पुढे जाण्यास विलंब होतो. ते पा त्या पाण्याचा निचरा होण्यासही विलंब होत असल्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर याचा परिणाम होत असल्याचं पाहायला मिळतं. यासह दादर येथील दादर येथील असलेला हिंदमाता परिसर असेल किंवा किंग सर्कल असेल, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे, सखल भागामध्ये देखील पाणी साचत असल्यामुळे त्या ठिकाणी देखील पाण्याचा निचरा होण्यास विलंब लागतोय. जनजीवनावर याचा परिणाम होतोय आणि यामुळे आता महानगरपालिकेतर्फे देखील खबरदारी ही घेतली जाते. महानगरपालिकेच्या आपत्कालीन कक्षातर्फे मुंबईवर सर्वत्र लक्ष ठेवून जे आहे आपत्कालीन व्यवस्था ही पुरेपूर कामात येते की नाही, लोकांची मदत या प्रकारे करता येते की नाही याबद्दलची खात्री ही केली जाते. यासह ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नसेल त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेतर्फे पंपिंग स्टेशनही लावण्यात आलेले आहे आणि त्यानुसारच जे आहे पुढील कामकाज सुरू आहे. अतिदक्षता विभागातर्फे एक सुरक्षा नंबरही जारी करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार कोणीही कोणत्या ठिकाणी अडकलं असेल किंवा ज्याला मदत हवी असेल त्यांनी त्या नंबरवर फोन करावा असं बीएमसी तर्फे देखील सांगण्यात येते. पुन्हा एकदा मी रेल्वेच्या अपडेटकडे येते, कारण की आता आपण दादर रेल्वे स्टेशनच्या इथे उभे आहोत. या ठिकाणी रेल्वे सेवा जी आहे जी कल्याण कर्जतच्या दिशेने जाणारी ही दहा ते पंधरा मिनिटं विलंबाने सुरू आहे अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात येते. तर पश्चिम लोकल ज्या धावतायत बोरिवली विरार या दिशेने जाणाऱ्या त्या देखील उशिराने धावतायत. अर्थात पावसाच पाऊस हा संततधार सुरूच आहे, कोसळत आहे, यामुळे वाहतूक व्यवस्थेवरही याचा परिणाम हा होतच असतो. पाण्याचा निचरा करण्यास विलंब लागत असतो. वाहतूक व्यवस्थेवर मुंबईच्या पावसाचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत असल्यामुळे अनेक जे आहे चाकरमानी असेल किंवा सकाळी ऑफिसमध्ये जाण्यास निघालेले अनेक प्रवासी असतील त्यांनी बातम्या पाहूनच किंवा या संदर्भातील माहिती घेऊनच बाहेर पडावं असं वारंवार प्रशासनातर्फे देखील आवाहन करण्यात येत आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्यावर देखील याचा परिणाम हा निश्चितच होणार आहे आणि यासह मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे रेल्वे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत असल्याची प्राथमिक माहिती सध्याच्या घडीला तरी समोर येते. ऑरेंज अलर्ट हा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच बाहेर पडताना खबरदारी घेण्यात यावी असं देखील आवाहन करण्यात येत आहे. मुंबई महानगरपालिकेने काय सांगितलंय याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. मुंबई महानगरपालिकेने सांगितल्यानुसार जे आहे काही उपनगरांमध्ये मुंबईच्या मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र मुंबईमधील मुख्य शहरांमध्ये जे आहे मुसळधार पावसाची शक्यता ही जे आहे बीएमसीने वर्तवलेली आहे. अर्थातच बीएमसी तर्फे जे आहे मुंबईमध्ये ज्या धरणांद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो त्या धरणांच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि त्यानुसार ही आनंदाची वार्ता ही मुंबईकरांसाठी मानली जाते. सध्याच्या घडीला जे आहे अनेक चाकरमानी आपल्या ऑफिसमध्ये जाण्यास निघालेले असतात, त्यानुसारच रेल्वेचं वेळापत्रक खोळंबू नये किंवा रेल्वे व्यवस्थेवर कोणत्याही जे आहे कशा प्रकारे परिणाम होतो पावसाचा याबद्दलची वेळोवेळी माहिती ही रेल्वेकडून देण्यात येते. मात्र सध्याच्या घडीला मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे याचा आपसुकच परिणाम हा रेल्वे वाहतुकीवरही होत असतो आणि त्यानुसारच जे आहे एकंदरीत आपण पाहिलं तर मध्य रेल्वेची वाहतूक ही दहा ते पंधरा मिनिटं विलंबाने धावत असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता रेल्वे प्रशासनाकडून असेल किंवा हवामान विभागाकडून असेल, बीएमसी कडून असेल, कोणती माहिती किंवा कशा प्रकारे पावसासंदर्भातील अपडेट दिल्या जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याकडे आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक डिटेल आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. यासाठी तुम्ही लॉग इन करा लोकमत.